नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे कर्जमाफी योजना त्याचा GR हा 5 मार्चला निर्गमित करण्यात आलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जी 2019ला कार्यान्वित केली होती, त्याच योजनेचा काही भाग म्हणजे त्यात काही बदल केलेले आहे आणि त्या फक्त कोणत्या जिल्ह्यासाठी ती योजना कार्यान्वित केलेली आहे त्यासंबंधीचा हा GR आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जिल्हा कोणता आहे व त्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपयाची रक्कम हे कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे व कोणत्या जिल्ह्यासाठी आहे, त्या संबंधित या GRमध्ये संपूर्ण माहिती योग्य ती नमूद केलेली आहे. राज्य सरकारने हा GR निर्गमित केला आहे 5 मार्चला. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, कर्जमाफी योजनेचा, कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळणार आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि उजव्या कोपऱ्याला सबस्क्राईबची बटन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून शेतीसंबंधित अशीच नवनवीन अपडेट व नवनवीन GR व नवनवीन माहिती शेती संबंधित आपल्या चॅनलवर येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, चला GRची संपूर्ण माहिती आपण बघूया. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक, महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र उद्योग शासन शुद्धीपत्रक. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. म्हणजे पीक कर्जाच्या रकमेवर फक्त 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. हा शासन GR आहे, बघा, 5 मार्चला निर्गमित केलेला आहे. तथापि कोणत्या जिल्ह्यासाठी आहे? तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्या जिल्ह्यासाठी आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी, जे काय आपल्या त्या परिसरातील लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ फक्त महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी केवळ एकाच जिल्ह्याला, म्हणजे तो एक जिल्हा कोणता आहे?
कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावलीमधील कलम 19(1)च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक 29/2/2022च्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यापैकी एकच जिल्ह्याचा प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी हा शासन निर्णय म्हणजे GR परिपत्रक हे निर्गमित केले आहे. बाकीच्या ज्या शेतकऱ्यांना का म्हणजे शेतकरी शेती करतात की नाही करतात ना, बाकीच्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी का झोपा काढतात का का माहीत नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या चंद्र लोक कोल्हापूर जिल्ह्यासाठी मिळाला तर अत्यंत आनंदाची बातमी आहे की आपल्याच कोणत्या तरी शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपये भेटत आहे. योजनेचा तपशील संपूर्ण ऐका शेतकरी मित्रांनो. सन 2017 ते 18 या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा 2017 ते 18, 18-19, 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक, बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड म्हणजे मुद्दल व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी 18-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त म्हणजे 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ म्हणून देण्याच्या मान्यता देण्यात येत आहे. मात्र 18-19, 19-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची परतफेड केलेला अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना देखील 18-19 व 19-20 या प्रत्यक्ष वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सदर शासन निर्णयात वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्यांच्या पीक कर्ज उचल दिनांक व परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखत्यारीतल्या क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकांकडून तपासणी करून व त्यांनी अशी आहे शेतकरी मित्रांनो संपूर्ण माहिती. बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीच नाही आहे, कारण बाकीच्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी झोपलेले आहे का माहीत नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.